नमस्कार, Gaurihar Creation या यूट्यूब चॅनेलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मोत्याची कढई कशी करायची ते. ही कढई मी केलेली आहे सहा नंबरच्या मोत्यांमध्ये आणि आज आपण बघणार आहोत पाच नंबरच्या मोत्यांमध्ये कशी करायची ते. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा.
मोत्याची कढई तयार करण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत पाच नंबरचे पांढऱ्या कलरचे मणी, पाच नंबरचे सोनेरी कलरचे मणी. पाच नंबरच्या मण्यांसाठी चाळीस नंबरचा तंगूस धागा घेतलेला आहे. धाग्याच्या शेवटी गाठ मारून घेतलेली आहे. धागा कट करण्यासाठी कैची घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपण धाग्यामध्ये चार पांढऱ्या कलरचे मणी आणि दोन सोनेरी मणी असे एकूण सहा मणी ओवून घ्यायचे आहेत. सहा मणी ओवून घेतले. आता जो शेवटचा मणी आहे त्यातून धागा बाहेर काढायचा आहे आणि या सहाही मण्यांतून धागा फिरवून घ्यायचा आहे. घेतला, सहा मण्यातून धागा फिरवून घेतला. आता ह्या पांढऱ्या मणीपर्यंत आपण धागा घेऊन येऊया. हे बघा, आता असंच आपल्याला असेच सर्कल आपल्याला नऊ तयार करून घ्यायचे आहेत. तर आता इथे काय करणार, तर दोन सोनेरी कलरचे मणी आणि तीन पांढऱ्या कलरचे मणी, दोन सोनेरी आणि तीन पांढऱ्या कलरचे मणी असे एकूण पाच मणी ओवून घ्यायचे आहेत. हे आणि जिथून धागा बाहेर निघालेला आहे त्याच मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. हे अशा प्रकारे. तर असेच आपण आता हे आपले किती झाले, दोन झाले, बरोबर. तर आता आपल्याला सात सर्कल तयार करून घ्यायचे आहेत. सोनेरीच्या लाईनला सोनेरीच आला पाहिजे, खाली पांढऱ्याच्या इथे पांढराच आला पाहिजे. जसं आपण उखळ तयार केलं तशाच प्रकारे ही प पहिली स्टार्टिंग आहे. तर हे आता बाकीचे राहिलेले आपण करून घेऊया. तर अशी ही नऊ राऊंडची पट्टी आपली आता तयार झालेली आहे. धागा हा अशा प्रकारे खालच्या साईडहून बाहेर काढून घ्यायचा आहे आणि ही पट्टी आता आपल्याला जॉईन करायची आहे अशा रीतीने, बरोबर. हा धागा इथं आपण बाहेर आलेला आहे. इथे आता आपल्याला दोन पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि हा जो पांढरा मणी आहे ह्या इकडच्या साईडचा, त्याच्या ह्या मणीतून पांढऱ्या मणीतून सुई बाहेर काढायची आहे खालून वर.
अशा रीतीने, आणि ही पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. ही खालची बाजू जॉईन झाली. आता आपल्याला वरती दोन सोनेरी कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. दोन सोनेरी कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि हा जो पांढरा मणी आहे ह्या सर्कलचा हा मधला जो पांढरा मणी आहे त्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे की ही आपली अशी पट्टी जॉईन झाली, बरोबर. आता काय करायचं आहे तर हा जो हा जो खालचा मणी आहे एक पांढरा, त्यातून सुई बाहेर काढायची आहे आणि इथे आपल्याला सहा पाच सहा पाच असे सर्कल तयार करून घ्यायचे आहेत पूर्ण राऊंड, बरोबर. मग आता हे जे दोन सर्कल आहेत, हे जे दोन सर्कल आहेत ह्यातले जे दोन मणी आहेत मधले, ह्याच्यावर आपल्याला सहाचा राऊंड तयार करून घ्यायचा आहे. तर आपल्याकडे दोन मणी आहेत तर धाग्यामध्ये चारच मणी ओवून घ्यायचे आहेत. चार मणी ओवून घेतले. आता जिथून धागा बाहेर निघाला तो आणि त्याच्या मागचा मणी, अशा दोन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे की हे सहा मण्यांचं सर्कल तयार होईल. पुढच्या दोन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. इथे आपल्याला दोन पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि एक दोन तीन अशा तीन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. हा हे झालं पाचचं सर्कल. परत आता दोन मण्यातून धागा बाहेर काढून इथे तीन मणी ओवून घ्यायचे, म्हणजे तयार होईल सहाचं सर्कल. असं सहा पाच सहा पाचचं सर्कल आपल्याला संपूर्ण राऊंड करून घ्यायचं आहे. आता एक दोन तीन अशा तीन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपण हा पूर्ण राऊंड करून घेऊया आणि ह्या राऊंडवर काय करायचं ते बघूया. तर आपला हा सहा पाचचा राऊंड इथपर्यंत पूर्ण झालेला आहे. आता आपला हा शेवटचा राऊंड बाकी आहे. हा सहाचा राऊंड पूर्ण झाल्यानंतर धागा एक दोन तीन अशा तीन मण्यातून बाहेर काढून घ्यायचा आहे. हा सहाचा राऊंड झाल्यानंतर एक दोन तीन अशा तीन मण्यातून बाहेर काढून घेतला. इथे आपल्याला हे बघा एक दोन तीन चार, चार मणी असल्यामुळे एकच पांढरा मणी ओवून घ्यायचा आहे आणि एक दोन तीन चार अशा चार मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे.
अशा चार मण्यातून धागा बाहेर काढून घेतला. आता हा आपला संपूर्ण राऊंड पूर्ण झालेला आहे. आता आपल्याला प्रत्येक ठिकाणी सहाचा राऊंड करायचा आहे. तर आपण ह्या पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून घेऊया आणि इथे आपल्याला हा सहाचा सर्कल, हा पाचचा आणि हा सहाचा, जो जिथून धागा बाहेर निघालाय तो मणी आणि त्याच्या मागचे दोन मणी, अशा एक दोन तीन तीन मण्यांवरती आपल्याला काम करायचं आहे. तर सहाचं सर्कल होण्यासाठी तीन पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. तीन पांढऱ्या कलरचे मणी ओवून घेतले. आता जिथून बा धागा बाहेर निघालाय तो मणी आणि त्याच्या मागचा मणी, अशा एक दोन आणि तीन तीन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे की हे आपलं सहाचं सर्कल तयार होईल. पुढच्या तीन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. ह्या तीन मणीतून धागा बाहेर काढून घेतला. इथे आपल्याला हे बघा एक दोन तीन चार चार मणी आहेत, तर इथे फक्त दोनच मणी ओवून घ्यायचे आहेत आणि एक दोन तीन चार अशा चार मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. पुढे परत तीन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे परत दोन मणी ओवून सहाचं सर्कल तयार करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपण पूर्ण राऊंड करून घेऊया. ह्या शेवटच्या राऊंडला काय करायचं ते बघूया. इथे आपला हा सहाचा राऊंड इथपर्यंत पूर्ण झाला आहे. शेवटचा राऊंड बाकी आहे. आता हे शेवटच्या राऊंडसाठी बघा, इथे आपल्याकडे आता हा सहाचा राऊंड झाल्यानंतर हे एक दोन तीन आणि चार असे चार मणी आहेत. तर आधी आपण या एक दोन तीन तीन मण्यातून धागा बाहेर काढून घेऊया. बरोबर, तीन मण्यातून धागा बाहेर काढून घेतल्यावर ह्या सर्कलचा जो हा मणी आहे ह्यातूनही धागा बाहेर काढून घेऊया, म्हणजे चौथ्या मण्यातूनही धागा बाहेर काढून घेतलेला आहे. आता इथे आपल्याकडे एक दोन तीन चार आणि पाच पाच मणी असल्यामुळे एकच मणी ओवून घ्यायचा आहे आणि ह्या पाचही मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. एक दोन तीन चार पाच.
अशा प्रकारे हा आपला खालचा बेस कढईचा तयार झालेला आहे. आता आपल्याला कढईचे हे दोन कान करायचे आहेत, तर ते आपण आता करून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, तर तुमचा धागा इथे संपला असेल तर गाठ मारून तुम्ही हा वरच्या साईडला तुम्ही जॉईन करून घ्यायचा आहे. हे जे दोन सर्कल आहेत सहा मण्यांचे, त्यातला हे जे दोन मधले मणी आहेत इथे आपल्याला कढईचे कान करायचा आहे. तर माझा हा धागा असल्या जास्त असल्यामुळे मी हा मण्यांतून काढत इथपर्यंत घेऊन येते. तर आता आपण कढईचे कान करणार आहोत. तर इथे हे जे दोन सर्कल आहेत ह्यातले जे दोन मधले मणी आहेत ह्याच्यातून धागा आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे चार सोनेरी कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. चार सोनेरी कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. चार घेतले. आता जिथून धागा बाहेर निघालाय तो मणी आणि त्याच्या मागचा मणी अशा दोन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. हे अशा प्रकारे हा कान तयार होतो. हे एक झालं. आता ह्या त्याच्या समोर बरोबर घ्यायचं आहे. तर मी धागा हा इथून मणीतून काढून फिरवून आणते आणि मग बघूया आपण दुसरा कान कसा करायचा ते. तर इथे ह्या ह्याच्या समोर आपण धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. इथे पण आता आपण चार सोनेरी कलरचे मणी ओवून घेऊया. चार सोनेरी कलरचे मणी ओवून घेतले. आता जिथून धागा बाहेर निघाला तो मणी आणि त्याच्या मागचा मणी अशा दोन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. की इथे आपला हा कढईचा दुसरा कान तयार झाला. आता मी काय करते, ह्या एक दोन मोत्यातून धा धागा काढून घेते आणि गाठ मारून परत एक दोन मोत्यातून काढून धागा कट करून घेते. मग बघूया आपली कढई कशी दिसते ते. अशा प्रकारे आज आपण शिकलो की मोत्याची कढई कशी करायची ते. एक आपण आता ही केली ही पाच नंबरच्या मोत्यांमध्ये आणि ही केली ही सहा नंबरच्या मोत्यांमध्ये मी केलेली होती. तुम्ही सहा नंबरच्या मोत्यांमध्ये केलीत तर ती जास्त चांगली दिसते पाच नंबरच्या मोत्यांपेक्षा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि मी शिकवलेली समज समजलं आहे का हेही मला नक्की सांगा. मोत्याच्या विविध गोष्टी शिकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या इथे ऑलच्या इथे क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी ज्या पोस्ट अपलोड करते त्या नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत येत राहतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. Thank you.